नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या संधीबद्दल, ती म्हणजे ST महामंडळ भरती 2025. होय, राज्य परिवहन महामंडळात तब्बल 17,450 पदांसाठी भरती निघाली आहे. चला तर मग या भरतीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. विभाग 1, संस्था आणि भरती तपशील. संस्था: महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे MSRTC. एकूण जागा 17,450. पदे: चालक म्हणजे ड्रायव्हर, सहाय्यक म्हणजे वाहक, सहाय्यक किंवा वाहक. ही भरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना नंतर प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. विभाग 2, अर्जाची तारीख. अर्ज प्रक्रिया 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार आहे. शेवटची तारीख अजून जाहीर झालेली नाही, पण ती लवकरच अधिकृत जाहिरातीत कळेल. त्यामुळे अधिकृत वेबसाईट सतत तपासत रहा. विभाग 3, पात्रता. चालक पदासाठी वैध हेवी म्हणजे जड किंवा light motor vehicle driving licence असणे आवश्यक आहे. तसेच वाहन चालविण्याचा अनुभव असणे गरजेचे आहे. वाहक आणि सहाय्यक पदासाठी किमान 10वी उत्तीर्ण असणे अपेक्षित आहे. वयोमर्यादा: किमान वय 18 वर्षे आणि कमाल वयोमर्यादा अधिकृत जाहिरातीत स्पष्ट केले जाईल. विभाग 4, पगार आणि सुविधा. निवड झालेल्या उमेदवारांना किमान मासिक पगार रुपये 30,000 पर्यंत मिळणार आहे. शिवाय सरकारी कंत्राटी नोकरदार म्हणून इतर लाभ देखील मिळतील. विभाग 5, अर्ज प्रक्रिया. 1. अधिकृत जाहिरात जाहीर झाल्यानंतर MSRTCच्या संकेतस्थळावर जा. 2. ऑनलाईन अर्ज भरा. आवश्यक माहिती योग्य प्रकारे टाका. 3. लागणारे दस्तऐवज स्कॅन करून अपलोड करा. 4. अर्ज शुल्क भरल्यावर सबमिट करा आणि प्रिंट काढा. विभाग 6, निवड प्रक्रिया. चालक पदासाठी ड्रायव्हिंग टेस्ट प्लस कागदपत्र तपासणी. सहाय्यक आणि वाहक पदासाठी लेखी परीक्षा किंवा मुलाखत. शेवटी सर्व उमेदवारांची दस्तऐवज पडताळणी होईल. विभाग 7, तयारी कशी करावी? चालक पदासाठी ड्रायव्हिंग कौशल्य सुधारावे. रहदारी नियम व तांत्रिक ज्ञान आत्मसात करावे. सहाय्यक आणि वाहक पदासाठी सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी भाषा, गणित व तर्कशक्ती यावर लक्ष केंद्रित करावे. मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका वाचा. सराव परीक्षा द्या. विभाग 8, महत्त्वाची सूचना. अधिसूचना नीट वाचा आणि अर्जाची शेवटची तारीख चुकवू नका. सर्व आवश्यक दस्तऐवज वेळेत तयार ठेवा. चुकीची माहिती भरू नका, अन्यथा अर्ज बाद होऊ शकतो.
सतत अधिकृत वेबसाईट तपासत रहा. मित्रांनो, ही भरती म्हणजे एक मोठी संधी आहे. ST महामंडळात काम करण्याचं स्वप्न अनेकांचं असतं. आता ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे. म्हणून तयारीला लागा, आत्मविश्वास ठेवा आणि अर्ज करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनचे ॲवी बटन दाबा, म्हणजे अशाच भरतीविषयक नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. कमेंटमध्ये आम्हाला कळवा की अजून कोणत्या भरतीची माहिती तुम्हाला हवी आहे. धन्यवाद.